प्रश्न चिन्हाच्या जागी येणारी संख्या ओळखा आणि संख्या आहेत 25, 5, प्रश्नार्थक चिन्ह आणि 7. आपण जर प्रश्न नीट पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की 25 हा 5चाच वर्ग आहे आणि मग इथे क्वेश्चन मार्कच्या जागी किंवा प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी नक्कीच 7चा वर्ग आला पाहिजे आणि 7चा वर्ग आहे 49. एकदम सोपा प्रश्न आहे हा. आपण जर नीट प्रश्न पाहिला तर आपल्या पाहल्या पाहल्याच लक्षात येईल की आपण क्वेश्चन मार्कच्या जागी किंवा प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी आपण काय लिहायला पाहिजे. 25 नंतर लगेच 5 आला आणि तिथे क्वेश्चन मार्क दिलाय म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह दिलाय आणि 7 आलाय. मग आपल्या असं लक्षात येईल पाहिल्यानंतर की 25 नंतर 5 तर नक्कीच 49 नंतर 7 म्हणजे 49 हा 7चा वर्ग आहे आणि 5चा वर्ग हा 25 आहे. तर आपलं उत्तर येईल 49 आणि ते आहे 1 नंबर.